राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त चेंबूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांचे आयोजन Mumbai विभागीय कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली चेंबूर तालुका अध्यक्ष नंदू सवणे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यानिमित्त पालिकेच्या रुग्णालयात रुग्णांना मोफत अल्पोपहार वाटप तसेच चेंबूर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आले. या कार्यक्रमांना नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग घेतला. या उपक्रमांमध्ये गणेश रणशेवरे महासचिव चेंबूर तालुका, पलानी सामी उपाध्यक्ष चेंबूर तालुका, ज्ञानेश्वर गायकवाड सहसचिव चेंबूर तालुका, उमेश गिरी अध्यक्ष वॉर्ड क्रमांक एकशे बावन्न, अनिल भोसले अध्यक्ष वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्न, भारत हिंदुजा अध्यक्ष वॉर्ड क्रमांक एकशे चोपन्न, युवराज कदम तालुका महासचिव, सौ लता गायकवाड सहसचिव, अशोक जोगदंड अध्यक्ष सेवादल चेंबूर तालुका तसेच वॉर्ड कमिटीतील सर्व सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सहभागी सदस्य पप्पू असरानी, प्रीती पासी, ज्योती साबळे, सोनू यादव, प्रणिता असराने, अशोक पवार, संतोष खरत, प्रथम डोळे, रुपेश जाधव, सौ पूनम मोरे, सौ वनिता भोसले, वंदना उघडे, कमल निर्भवणे, सुमन गायकवाड या सर्वांनी एकत्र येत सुनील तटकरे यांचा वाढदिवस सामाजिक सेवेद्वारे साजरा करत एकता आणि जनसेवेचे दर्शन घडवले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Mumbai कार्याध्यक्ष सन्माननीय श्री सिद्धार्थ टी कांबळे साहेब यांच्या आदेशानुसार, तसेच आज दहा जुलै, आज दहा जुलै फक्त एक तारीख नसून आज सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी एक आनंदाचा क्षण आहे. आजच्या दिवशी आमच्या पक्षाचे प्रांत अध्यक्ष माननीय खासदार श्री सुनील तटकरे साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस आज Mumbai तच नव्हे, अखंड महाराष्ट्रभरात जल्लोषात साजरा होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता उत्साहात आपापल्या विभागात, कोण तालुक्यात, कोण वॉर्डमध्ये, कोण आपापल्या विभागामध्ये वाढदिवस हा एक सणाप्रमाणे साजरा करतोय. आम्ही परमेश्वराला तटकरे साहेबांना दीर्घ आयुष्य व उत्तम आरोग्याचे आम्ही शुभकामना देतो व त्याच अनुषंगाने आज मी चेंबूरमध्ये महा हॉस्पिटल या ठिकाणी ज्या रुग्ण आहेत, माझे अ, रुग्ण माता भगिनींना व बालकांना आज भेट दिली व त्यांना एक अल्पाहार रूपी त्यांना फळं वाटप त्यांना केले की जेणेकरून फळं वाटप ते फक्त एक माध्यम होतं की त्या माध्यमातून एक आमच्या तटकरे साहेबांना तुम्ही एक आशीर्वाद द्या, शुभेच्छा द्या, हे आमचा एक दृष्टिकोन होता. व आज आम्ही त्या सर्व रुग्णांना भेटून त्यांना आज आम्ही फळे वाटप केली व तसेच जनतेला व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आज एक भेटवस्तू म्हणून एक छत्रीरूपी आम्ही भेट दिली.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।